नमस्कार गाववाल्यांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मग भावांनो, आज तुमका दाखवते आमच्या कोकणातली चिकनची पार्टी. भावांनो, पार्टी करूचा कारण काय स्पेशल नव्हता. वाडीतले मुंबईतले पोर सगळे लग्नासाठी गावी इले होते. मग म्हटलं होऊन जाऊन दे पार्टी. भावांनो, नेहमी आम्ही पार्टी सड्यावर वगैरे करताव, तर आज आपण घरात करताव. जेवूका वेळ होऊक नको म्हणून पोरांनी पटापट मसालो करू घेतला नाही. हे बघू शकतास कसे करतात ते. मग मागे येले, मागे येऊन बघतात तर हे बघा, पोर इकडे चिकन कापतात. आपलं 4 किलो चिकन हा. तर भावांनो, गावी इलास तर तुम्ही पण अशी मजा करतास काय, तर कमेंट करून नक्की सांगा. ह्यो बघा आमचो राजो मसालो भाजता, कारण आपण मसाल्यातला चिकन करता. मग भावांनो, बघता बघता आमच्या शेफने घेतला चिकन का मसाला लावून. जो मसालो केलेलो होतो पोरांनी तो लावून घेतला. तर भावांनो, तुम्ही पण चिकन करताना असो मसालो लावतास काय, तर कमेंट करून नक्की सांगा. मग भावांनो, आमच्या शेफने केला आणि चिकनच्या फोडणेका सुरुवात. मग भावांनो, कोकणातल्या या चुलीवरचा चिकन कोणाकोणाक आवडता त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. मग भावांनो, बघू शकतास आमच्या शेफनी कशी झणझणीत अशी फोडणी दिलेली आहे ती. मग फोडणी देऊन झाली आणि आम्ही ठेवला चिकन शिजवका. मग थोड्या वेळानंतर आमचा सगळा चिकन रेडी झालेला होता. बघू शकतास वाडीतले सगळे पोर डबे घेऊन इले होते जेवूसाठी. चिकनकडे बघून तर असा वाटत होता की चिकन लई तिखट होणार हा. मग सगळ्यांका भूक लागली होती म्हणून सगळ्यांनी केला आणि डबे पुढे, म्हणजे आपण डब्यातनं सगळ्यांका वाढताव. मग भावांनो, ह्यो बघा आमचो वाढपी अनिकेत, कारण स्वतःहून कोण वाढूक मागत नाही म्हणून जबरदस्ती एका वाढूक लावलाव. मग भावांनो, कोकणातील जर तुम्ही पण अशीच पार्टी करतास काय, आणि जर असेच जर तुमका कोकणातले व्हिडिओ हवे असतील तर चॅनल का सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ का लाईक नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.